मोहिनीला न्याय मिळालाच पाहिजे. एका 21 वर्षाच्या निष्पाप जीवाचा अंत, पण प्रश्न अजूनही तसाच. नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यातील पिंपळगाव दाभडी परिसरात घडलेली घटना संपूर्ण समाजाला हादरून टाकणारी आहे. फक्त 21 वर्षाची मोहिनी चंद्रकांत अहिरे, एक निरागस, स्वप्नांनी भारलेली तरुणी, जिचं आयुष्य नुकतंच फुलायला लागलं होतं. पण 7 नोव्हेंबर 2025 रोजी तिचं सर्व काही संपलं, कारण तिचा मृतदेह आढळला आणि कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. नाशिक जिल्हा सरकारी रुग्णालयात वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मोहिनीला मृत अवस्थेत आणण्यात आले असे घोषित केले. वैद्यकीय अहवालात फाशीमुळे मृत्यू झाल्याचं नमूद आहे, पण ह्या एका ओळीत दडलेली वेदना कोण समजून घेणार? एका तरुणीचं आयुष्य अचानक संपलं, पण प्रश्न मात्र अजूनही जिवंत आहेत. नेमकं काय घडलं, का घडलं आणि कोण जबाबदार आहे? मोहिनीच्या आई वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. त्यांचा आरोप स्पष्ट आहे, हा प्रकार साधा नाही, यामागे काहीतरी खोलवर लपलं आहे. त्यांना फक्त एकच म्हणायचं आहे, त्यांच्या मुलीला न्याय मिळावा. पोलीस तपास सुरू आहे, पण काळ जसा जसा पुढे सरकतोय तसं तसं समाजाच्या प्रत्येक कोपऱ्यातून एकच आवाज उठतोय, मोहिनीला न्याय मिळाला पाहिजे. एका मुलीचा मृत्यू हा केवळ एक आकडा नाही, तो आपल्या समाजातील संवेदनशून्यतेचा आरसा आहे. मोहिनीचं आयुष्य संपलं, पण तिची लढाई आता सुरू झाली आहे, न्यायासाठीची लढाई. सरकार, पोलीस प्रशासन आणि न्यायव्यवस्था यांनी ह्या प्रकरणात सखोल चौकशी करून सत्य बाहेर आणावं, हीच आता जनतेची अपेक्षा आहे. मोहिनीला श्रद्धांजली, पण तिच्या आत्म्याला खरी शांती तेव्हाच मिळेल जेव्हा दोषींना शिक्षा होईल. प्रखर न्यूजसाठी नयन शिवदे, ठेंगोडा.